अरे सध्या आज निघायला लईच उशीर झाला आणि त्यात हा काळोख, भ्या वाटायला लागलं गड्या. हरी वातावरणाचा अंदाज घेत त्याचा मित्र सदानंद त्याला म्हणाला. सदानंद म्हणजेच सदा. सदा आणि हरी दोघं घनिष्ठ मित्र. एकाच ग्रामीण बँकेत दोघेही चपराशी पदावर नुकतेच रुजू झाले होते. नवीन गाव, नवीन वाटा. त्यातच त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवले होते. तिथून त्यांचे गाव तीस किलोमीटरवर असेल. नवीन ठिकाण असल्याने अनोळखी रस्ता, वाट विचारत विचारत ते पुढे चालले होते. रात्रीचे जवळपास दहा वाजले होते. पावसाळ्याचे दिवस, त्यात रस्ता खूपच खराब. हरीची जुनी मोटरसायकल होती, त्यावर ते दोघे चालले होते. अन अचानक गाडी बंद पडली. रस्ता निर्मनुष्य झाला होता. ढगाळ वातावरणामुळे खूप काळोख दाटला होता. गाडी सुरू करायचा खूप प्रयत्न करूनही काही केल्यास सुरू होत नव्हती. वाटेमध्ये मदतीलाही कोणी नव्हतं. मित्राला मदत म्हणून फोन करावा तर मोबाईलला रेंज अजिबात नव्हती. काय करावं हे दोघांनाही कळत नव्हतं. गाडी लोटत लोटत दोघे पुढे जात होते. काय गड्या ही तुझी खटारा, वाटेतच धोका दिला हिनं, काय झालं काय समजना, सदा म्हणाला. अरे आतापर्यंत तर ठीक होती, अचानक कशी बंद पडली? पेट्रोल बी हाय तरी कळना काय झालं, हरीनं उत्तर दिलं. आता दोघेही गाडी लोटत चालले होते. आजूबाजूला घनदाट जंगल, गाव अजून बरंच लांब होतं. वाटेत मनुष्यवस्तीही दिसत नव्हती. किर्र आवाज आणि भयान शांतता. त्यात आभाळ भरून आलं आणि विजाही चमकू लागल्या. पाऊसही सुरू झाला होता. सदा आणि हरी आडोसा शोधू लागले. खरं तर त्या जंगलात काही आडोसा मिळेल असं अजिबात वाटत नव्हतं. पण अचानक हरीच्या दृष्टीस एक कौलारू घर पडलं आणि सदाला घेऊन चिखल तुडवत ते त्या घराजवळ आले. घर तसे खूप जुनाट मोडकळीस आलेले दिसत होते. बाहेर एक ओसरी होती. घराचा दरवाजा आतून बंद होता. पावसाचा जोरही आता वाढला होता. सदा आणि हरीला आता ओसरीतही पाऊस लागत होता. म्हणून त्यांनी घरात कुणी असेल तर आत जाऊन आसरा घ्यायचे ठरवले.
सदाने दरवाजा वाजवला. काही क्षणात दरवाजा कर्र आवाज करत उघडला. आतमध्ये म्हातारा उभा होता. किलकिले घारे डोळे, पांढरे शुभ्र केस, हातामध्ये कंदील होता. या दोघांना पाहून तो त्याच्या भसाळ्या आवाजात म्हणाला, कोण पाहिजे इतका रातच्याला? त्याचा आवाज ऐकून हरी आणि सदा क्षणभर घाबरलेच. मग सदा त्या म्हाताऱ्याला म्हणाला, बाबाजी, आमची गाडी वाटेत बंद पडली आणि पाऊसही सुरू झाला. इकडं कुठं उभं राहायला आडोसा नाही. तुमचं घर दिसलं म्हणून मदत मागायला आलो. हा पाऊस थांबेपर्यंत आम्हाला तुमच्या इथं थांबू देता का? म्हातारा तसा विचित्र दिसत होता. एखाद्या यंत्रागत त्याच्या हालचाली भासत होत्या. थांबा इथं, पण गुपचाप एका जागी बसून राहायचं, म्हातारा म्हणाला. सदा, हा बुडा जरासा अजबच वाटून राहिला मला आणि भीतीदायकही. आपण चूक तर नाही ना केले इथे येऊन? हरी मनातून घाबरला होता. गप रहा ना, कशाला जास्तीचं बोलत आहे? दिलं आपल्याला हाकलून तर, सदा म्हणाला. म्हातारा हातात कंदील घेऊन त्या खोलीतून निघून समोरच्या खोलीत शिरला. बाहेर जोराचा पाऊस सुरू झाला होता. दोघांनी तिथल्या खिडकीतून बाहेर बघितलं. काळाकुट्ट अंधार, त्यात मुसळधार पाऊस, सोबत वारा आणि विजेचा कडकडाट. खूप भीतीदायक वातावरण झालं होतं. ते घर आणि तो म्हातारा तोही तितकेच गूढ वाटत होते. बराच वेळ एका जागी बसून सदा आणि हरी कंटाळले. सदाने मोबाईल बघितला तर रेंज नव्हतीच. रात्रीचे बारा वाजत आले होते. आतल्या खोलीतून भांड्यांचा आवाज आला. सदा आणि हरी चांगलेच दसकले. कसला आवाज आहे म्हणून दोघांनी आत डोकावून पाहिलं तर एक स्त्री चुलीजवळ बसली होती. लुगडं नेसलेली, डोक्यावर पदर होता, त्यामुळे चेहरा दिसत नव्हता. तिच्या शरीरयष्टीवरून असे वाटत होते की ती वृद्ध स्त्री असावी, कदाचित त्या म्हाताऱ्याची बायको असावी. खोलीमध्ये दिव्याचा फार उजेड नव्हता. कसलासा उग्र दर्प खोलीभर पसरला होता आणि इतक्या रात्री ती बाई चुलीवर काहीतरी शिजवत होती. भांड्यात जे काही होतं त्याचा दुरून रंग तांबडा दिसत होता आणि शिजण्याचा रटरट असा आवाज येत होता. त्या स्त्रीच्या हालचाली म्हाताऱ्यासारख्याच यंत्रागत वाटत होत्या. त्या स्त्रीच्या या दोघांकडे अजूनही लक्ष गेले नव्हते. ती स्वयंपाक खोली होती. सगळी तांब्या पितळेची भांडी काळी पडली होती.
तुम्हाला सांगितलं होतं ना, एका जागेवरच बसा म्हणून. म्हातारा त्याच्या घोगऱ्या आवाजात ओरडला. तसं दोघांनी दचकून मागे पाहिलं. ते भांड्याचा आवाज आला म्हणून आम्ही उठून आलो इथं, सदा घाबरत म्हणाला. कंचा बी आवाज आला तर नाही उठायचं इथून, गपगुबाना जाऊन बसा तिथे. म्हातारा काहीतरी गूढ बोलून विक्षिप्त हसायला लागला. आता हरी आणि सदा दोघेही घाबरले होते. इथे वेगळाच प्रकार त्यांना दिसत होता, पण ते बाहेरही पडू शकत नव्हते. बाहेर तुफान पाऊस सुरू झाला होता. सगळीकडे दलदल झालं होतं. प्रचंड काळोख होता. समोरचंही काही दिसत नव्हतं. त्यामुळे त्या घरात थांबण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. पण तिथे नक्कीच काहीतरी भयंकर होतं याची जाणीव त्यांना झाली होती. म्हणून मनातल्या मनात देवाचं नामस्मरण करत ते दोघे पुन्हा आपल्या जागी येऊन बसले आणि म्हातारा पुन्हा त्या खोलीतून गायब झाला आणि स्वयंपाकघरातून भांड्यांचा आवाज येऊ लागला. वेळ जाता जात नव्हती. सदा आणि हरी दोघे घाबरून एका जागी बसले होते. अचानक खिडकीतून गार वारा आत यायला लागला. म्हणून हरी उठून खिडकी लावायला गेला. त्याचं लक्ष बाहेर गेलं आणि त्याच्या तोंडून जोरदार किंकाळी बाहेर पडली. सदा दचकून तसा त्याच्या जवळ गेला. काय झालं हरी, कशाला ओरडत आहे? सदा त्याला म्हणाला. बाहेरच्या दिशेने बोट करत हरी म्हणाला. सदाने तिकडे बाहेर पाहिलं, पण त्याला काहीच दिसलं नाही. अरे काही नाही तिकडं, सदा म्हणाला. नाही र सदा, त्या मोठ्या झाडापाशी काहीतरी भयंकर होतं. हे उंचच्या उंच, जळल्यागत चेहरा, भोकरावानी डोळे, तोंड उघडं होतं आणि त्यातून रक्त येऊन राहिलं होतं. हरी घाबरत घाबरत सांगू लागला. कोण वरडला आता? म्या सांगितलं होतं ना जागचं उठायचं नाही, मग इथं खिडकीपाशी काय करत आहात तुम्ही? म्हातारा मागून येऊन त्याच्या भसाळ्या आवाजात म्हणाला. बाबाजी, त्या तिथं म्या काहीतरी पाहिलं, भूत होतं तिथं, हरी म्हणाला. हा त्याचा इलाका आहे, तो इथंच असतो. त्याला पाहिलं तू आता, तुझं काही खरं नाही. म्हणून तुम्हाला म्हणलं होतं एका जागी बसा म्हणून. म्हातारा पुन्हा गोड काहीतरी बोलला. बसतो बसतो, एकाच जागी बसतो आम्ही. सदा हरीचा हात धरून ओढत पुन्हा त्याच जागेवर येऊन बसला. हरी भीतीने थरथरत होता. म्हातारा दोघांना दम देऊन पुन्हा गायब झाला. सदा हरीला समजावत होता की त्याने पाहिलं तो केवळ त्याचा भास होता. हरीला मात्र खात्री होती की त्याने नक्कीच काहीतरी भयंकर पाहिले आहे.
पुन्हा स्वयंपाकघरातून खळखळ आवाज येऊ लागला, पण यावेळी येणारा आवाज भांड्यांचा नसून खुर्ची आपटण्याचा होता. जोरजोरात कुणीतरी खुर्ची आपटत होतं. म्हातारा कुठेच दिसत नव्हता ना स्वयंपाक खोलीतल्या त्या स्त्रीची काही चाहूल लागत होती. सदा आणि हरी दोघेही घाबरून उभे राहिले. त्यांनी पुन्हा डोकावून स्वयंपाकघरात पाहिले, पण आश्चर्य घडले. आज चुलीवर मगा पाहिलेलं ना भांडं होतं ना ती स्त्री होती. लाकडी फळीवर असलेली भांडी विखुरली होती. खुर्चीचा आवाज स्वयंपाक खोलीला लागून असलेल्या बंद खोलीतून येत होता. सदा आणि हरी हिंमत करून त्या खोलीच्या दरवाजापर्यंत पोहोचले. खोलीला बाहेरून कडी लावलेली होती. कोण हाय आत? सदाने घाबरत विचारलं. तसा आवाज क्षणापुरता बंद झाला आणि पुन्हा खटखट आवाज सुरू झाला, जसं कोणीतरी स्वतःला बांधलेल्या खुर्चीवरून सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. सदा चाल हितनं, हे वेगळंच प्रकरण आहे, हरी म्हणाला. तरी सदाने कडी उघडली. दरवाजाचा करकर असा आवाज आला. आतमध्ये भयंकर काळोख आणि उग्र दर्प येत होता. जसा मगाशी स्वयंपाकघरात येत होता अगदी तसाच दर्प त्या खोलीत येत होता. हाड गोठवणारी थंडी होती. दोघे हळूहळू त्या अंधारात पुढे जात होते. सदाने मोबाईलचा टॉर्च सुरू केला. समोर एक युवती लाकडी खुर्ची भिंतीवर आपटत होती. त्याचाच तो आवाज होता. दोघांची चाहूल लागताच तिने खुर्ची आपटण्याचे थांबवून त्यांच्याकडे वळून ती पाहू लागली. सदा आणि हरी दोघांनाही भीतीने घाम फुटला, कारण ती मुलगी मानसिक विकृत वाटत होती. अस्ताव्यस्त झालेले केस, तोंडातून गळणारी लाळ, चेहऱ्यावर विकृत हास्य, डोळ्यामध्ये राग आणि जागोजागी फाटलेले कपडे आणि हातामध्ये सुरा, अशी ती भयंकर मुलगी पाहून दोघांच्याही काळजात धस्स झालं. ती हळूहळू दोघांच्या दिशेने पुढे येऊ लागली. एकमेकांचा हात घट्ट धरून सदा आणि हरी खोलीच्या बाहेर धावले. पहिल्या खोलीत येऊन त्यांनी दार उघडून बाहेर जाण्याचा प्रयत्न केला, पण काही केला दार उघडत नव्हतं. कुठे निघाले एवढ्या रात्री, तेही पावसामध्ये? म्हातारा रागाने म्हणाला. ओ बाबाजी, जाऊ द्या आम्हाला, सदा म्हणाला. बाहेर पाऊस आहे, जाताना यायचं तुम्हासनी. अन तसं बी तिच्या मर्जी बगर हितनं कोणी बाहेर पडू शकत नाही. म्हातारा जोरजोरात विकृत हसू लागला. संपूर्ण खोलीत काळोख दाटला. हरी आणि सदा दोघेही रडकुंडीला आले होते. एका भयंकर संकटात ते अडकलेले होते.
सदा आणि हरी त्या भूताटकी घरात फसले होते. तिथून बाहेर पडण्याचा काहीच मार्ग नव्हता. मनात देवाचा धावा ते करत होते. म्हाताऱ्याचं रूप बदलत चाललं होतं. त्याचे डोळे लाल लाल दिसत होते. जणू काही त्याच्या डोळ्यात रक्त उतरले आहे. हरीला आठवलं की हाच चेहरा त्याने बाहेर पाहिला होता. हाच तो माणूस होता. स्वयंपाक खोलीतून ती चुलीजवळ बसलेली स्त्री तीही चालत येत होती. तिच्या डोक्यावरचा पदर मात्र खाली होता आणि तिचा चेहरा इतका भयंकर होता की तिला पाहून सदा आणि हरी दोघेही जोरात किंचाळले. ती स्त्री म्हाताऱ्याजवळ येऊन उभी राहिली. तिच्याच मागे ती खोलीतील विकृत मुलगी लंगडत लंगडत चालत येत होती. मगापेक्षाही ती भयावह दिसत होती. तिघेही जण हळूहळू दोघांजवळ चालत येत होते. साक्षात मृत्यू त्यांच्या समोर उभा होता. ते तिघे जसे सदा आणि हरीच्या अंगावर गेले तसं फटकन दरवाजा उघडून कोणीतरी आतमध्ये आलं आणि त्या तीन भयंकर आत्म्याच्या अंगावर काहीतरी फेकलं. तसे ते आत्मे किंचाळत अदृश्य झाले. त्यावेळी पहाटेचे चार वाजत आले होते. सदा आणि हरी भीतीने थरथरत होते. त्यांच्या तोंडून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. घाबरू नका, आता काहीही होणार नाही तुम्हाला, सुरक्षित आहात तुम्ही. पण पहिले माझ्या पाठोपाठ बाहेर पडा आणि मागे अजिबात वळून पाहू नका, तो इसम म्हणाला. हरी आणि सदा त्या इसमाच्या पाठोपाठ त्या घराच्या बाहेर पडले. मागे वळून सुद्धा त्यांनी पाहिलं नाही. तुमचे लय उपकार झाले, आमचा जीव वाचवला तुम्ही, सदा त्या इस्माला हात जोडून म्हणाला. मी नाही, तुमच्या चांगल्या कर्माने तुम्हाला वाचवलं. लक्षात ठेवा, तुमचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती. खूप भयंकर ठिकाणी तुम्ही अडकले होते, याची तुम्हाला कल्पना सुद्धा येणार नाही, तो इसम म्हणाला. पण हे काय होतं समद, अन कसं इथं वेळेवर पोहोचला? हरी म्हणाला. सांगतो, तुम्ही जिथे अडकला होता ते घर भुताटके होते. दहा वर्षापूर्वी एक म्हातारा म्हातारी इथे शेतावर सोकारे म्हणून राहायचे. त्या शेताचा मालक होता जगदीश नावाचा. तो तिकडे शहरात राहायचा. त्याला एक अठरा वर्षाची चंदा नावाची मुलगी होती. जन्मतः मानसिक विकृत, अघोरी होती. पायाने लंगडत ती चालायची. एखाद्याला चावायची तर त्याचा मासाचा तुकडा पडेपर्यंत.
शंभर माणसांना आटोपणार नाही इतकी ताकद तिच्यात होती. साखळदंडने तिला बांधून ठेवावं लागायचं. अमावस्या आणि पौर्णिमेला तर तिची ताकद खूप वाढायची. गावातले लोक म्हणायचे तिला भूताने झपाटलं आहे. सगळे उपाय करून झाले, पण तिच्यात काहीही फरक पडला नव्हता. एका अवसेच्या रात्री तिने साखळदंड सोडून ती बाहेर पडली. तिची आई तिला बघायला तिच्या खोलीत आली, पण चंदा खोलीत नव्हती. म्हणून तिच्या आईने जगदीशला सांगितलं. चंदाला शोधायला ते बाहेर पडले आणि मागच्या अंगणात गेले. तेव्हा चंदा पाठमोरी बसली होती. ते दोघे तिच्या समोर गेले. बघतात तर काय, ती मांजराचे लचके तोडत होती. तिच्या ओठांना रक्त लागलेलं होतं. मिटक्या मारत ती खात होती. ते दृश्य पाहून तिच्या आई वडिलांना किळस आली. जगदीशला चंदाच्या वागणुकीचा खूप राग आला आणि त्याला कंटाळाही आला होता तिचा. म्हणून त्याने तिला इथं शेतावरच्या घरात आणून टाकलं. म्हातारा किसन त्याच्या बायकोवर चंदाची जबाबदारी टाकून निघून गेला. तिला सांभाळताना किसन आणि त्याची बायको भानू दोघांच्याही नाकी नऊ येऊ लागले. रोज तिला वेगवेगळ्या प्राण्यांची मांस खायला लागायची, नाहीतर ती गोंधळ करायची. सतत तिला बांधून ठेवावं लागायचं. एकदा आजारी पडून तिचा त्यात मृत्यू झाला. सगळ्यांना वाटलं आपण हिच्या त्रासातून सुटलो, पण ती मेली होती शरीराने. तिचा आत्मा अजूनही जिवंत होता. तिने किसन आणि भानूसोबत तिच्या आई वडिलांनाही मारलं आणि पुढे या घरात मृत्यूचं थैमान सुरू झालं. किसन आणि भानूच्या मृत्यूनंतर त्या दोघांचा आणि चंदाचा आत्मा या पळक्या घरात वावरू लागले. चंदाचा आत्मा भयंकर आणि शक्तिशाली बनला होता. जंगलात वाट चुकलेले वाटसरू तुमच्यासारखे आसरा मागणारे याच घरी येऊ लागले आणि आपल्या जीवाला मुकले. ती अशी काही सापळा रचते, त्यामुळे येणारा वाटसरू या घरी आपोआप पोहोचते. काल तुमची ही काळ रात्र आली होती, पण तुमचं पुण्य म्हणून मी याच वाटेने निघालो होतो. वाटेत तुमची गाडी दिसली आणि घर दृष्टीस पडलं. मला कळून चुकलं होतं की कोणीतरी नवखा व्यक्ती इथे आला असावा, नाहीतर आजूबाजूच्या गावातील लोक इकडे दिवसाही फिरकत नाही. त्यात काल अमावस्या आणि फक्त अवसेलाच हे घर इथं दिसतं. इतर वेळी तुम्हाला इथे काहीच दिसणार नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी कोण आहे आणि मला हे सगळं कसं माहीत. तर ऐका, मी अशा अतृप्त शक्तींना माझ्या शक्तीने वशमध्ये करतो. ती विद्या मला अवगत आहे आणि मी चंदाचा काका जगदीप.
चंदा झाली तेव्हापासून मानसिक विकृत होती. डॉक्टरी इलाज बरेच करून झाले, पण उपयोग काहीच नव्हता. त्यावेळी मला ही विद्या नीट येत नव्हती. चंदाची परिस्थिती दिवसेंदिवस खूप बिघडत चालली होती. म्हणून दादाने कंटाळून तिला शेतावरच्या घरी आणून ठेवले. किसनला जास्त पैसे देऊन चंदाला सांभाळायला सांगितलं. मोठ्या कष्टाने त्याने तिला महिनाभर सांभाळलं, पण नंतर त्यालाही ती खूप त्रास द्यायची. चंदा पंधरा वर्षाची वगैरे असताना घरातून एकटीच घरच्यांची नजर चुकवून जंगलात निघून गेली होती. असं म्हणतात तिथे तिला हरळीनं झपाटलं होतं. ती मानसिक रुग्ण असल्याने तिच्यात झालेला अघोरी बदल लवकर लक्षात आला नाही. पण तेव्हापासून कोमल मनाची चंदा क्रूरपणे वागू लागली. ती रोज मांस खायला मागू लागली. पहिले पहिले तर दादाने तिची मागणी पूर्ण केली, पण तिचं मांस खाण्याचं प्रमाण वाढलं, तिची ताकद वाढली, विक्षिप्तपणा वाढला. हातात मिळेल ती वस्तू दिसेल त्याला फेकून मारायची. घरात सगळे कंटाळून गेले होते तिला. शेवटी तिला घरात एका खोलीत बांधून ठेवू लागलो. तिच्या मनाचं खाद्य मिळत होतं तोवर ती बरीच आटोक्यात होती असं म्हणावं लागेल, कारण त्यानंतर तिने हाहाकार माजवला होता. तिच्या शक्तीने ती स्वतःला सोडून घ्यायची आणि हळू सगळ्यांची नजर चुकून ती जिवंत प्राणी मारून त्यांचे लचके तोडू लागली. कुणाच्याही अंगावर मारायला जाऊ लागली. घरातली गावातली माणसंच काय तर जनावरसुद्धा तिला घाबरायची. म्हणून दादाने तिला इकडं आणलं. पण काही दिवसातच तिच्या अंगात असलेल्या पिशाचाने तिचाही जीव घेतला आणि तिने एकेकाचा. त्यावेळी मी इकडे नव्हतो. किसन आणि भानूचा आत्मा अजूनही तिच्या नियंत्रणाखाली आहे. जेव्हा आलो तेव्हा खूप उशीर झाला होता. तिने आमच्या कुटुंबातील सगळ्यांना संपवलं होतं. मला मात्र ती काही करू शकली नाही. तिची ताकद इतकी भयंकर आहे की ज्याच्या नाव राशीवर ती उतरली त्याला संपवून टाकते. फक्त माझ्याजवळ असलेल्या अभिमंत्रित पवित्र भंडाऱ्याला ती चांगलीच घाबरते. पण तिने आजवर अनेकांचा बळी घेऊन तिची ताकद वाढवली आहे. त्यामुळे मी तिला आजवर नियंत्रित करू शकलो नाही. पण एक वेळ अशी नक्की येईल, मी तिला मुक्त करेल. इथल्या आसपासच्या लोकांना माहिती आहे की ही जागा झपाटलेली आहे, म्हणून सहसा इकडे कुणी येत नाही आणि अवसेला तर अजिबात नाही. तुम्ही वाचलात, पण लक्षात ठेवा, यानंतर अवसेला या रस्त्याने येऊ नका, नाहीतर ती तुम्हाला सोडणार नाही.
मी निघतो आता, तुम्ही लवकर निघा. इतकं बोलून जगदीश निघून गेला. हरी आणि सदा अजूनही धक्क्यात होते, पण त्यांना आता तिच्यापासून काही धोका नव्हता. काल रात्र संपून पहाट झाली होती. दोघेही त्यांच्या गाडीजवळ पोहोचले. एक वार त्यांनी नजर त्या घरावर टाकली, पण तिथे त्या घराचा अवशेषही नव्हता. देवाचे आभार मानत हरी आणि सदा गाडी घेऊन निघून गेले. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका भयकथेसोबत.